आधी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नंतर महापालिका व नगर परिषदांच्या निवडणुका होतील अशी शक्यता आहे. म्हणजेच कोल्हापुरात दिवाळीनंतर थेट राजकीय फटाक्यांची आतिषबाजी. ही निवडणूक फक्त सत्ता मिळवण्याची नाही, तर प्रतिष्ठेची लढाई आहे. प्रत्येक गट, प्रत्येक नेत्यासाठी ही निवडणूक आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची परीक्षा आहे. सत्तेचं राजकारण कायम गतिमान असतं. पक्ष बदलतात, आघाड्या तुटतात, पण सत्ता मिळवणं हेच सगळ्यांचं ध्येय असतं. जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झालं, पण आता खरी लढाई सुरू होणार आहे. कारण बदलली आहेत राजकीय समीकरणं, फुटलेत पक्ष आणि तयार झाली आहे नवी मैत्री. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आज आपण बोलणार आहोत kolhapur जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीतील बदललेल्या राजकीय समीकरणांबद्दल. निवडणुकीचं बिगुल वाजलं. गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आता अखेर जवळ आल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगानं प्रभाग रचना आणि आरक्षण जाहीर केलं. अध्यक्ष, सभापती, सदस्य सगळ्यांसाठी. त्यामुळं आता इच्छुक उमेदवारांचे फोन लागले, बैठका सुरू झाले, मोर्चे बांधणीही सुरू झाली. पण एक गोष्ट लक्षात घ्या, 2017 पासूनचं सगळं राजकीय दृश्य पूर्णपणे बदललं. त्यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि स्थानिक आघाड्या एकत्र येऊन लढल्या होत्या. पण आता फुटाफुटीचं राजकारण आणि नव्या मैत्र्या. आता राज्यात चित्रच वेगळं आहे. शिवसेना ही 2 गटात विभागली, एक एकनाथ शिंदे आणि दुसरं उद्धव ठाकरे. राष्ट्रवादी काँग्रेसची ही अशीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ही 2 भागात विभागली, एक अजित पवार गट आणि शरद पवार गट. म्हणजेच Mahayuti विरुद्ध MahavikasAghadi असं राजकारण आता जिल्हा परिषदेतही उमटणार आहे. पण मजेची गोष्ट म्हणजे ही निवडणूक केवळ पक्षांची नाही, तर ती नेत्यांच्या अस्तित्वाची आणि वर्चस्वाची लढाई आहे. कोल्हापुरात गटाचे राजकारण खूप खोलवर रुजलेलं आहे आणि इथं कोण कोणाच्या विरोधात उभं राहील हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाही. 2017ची आठवण आणि 2025ची आव्हान. चला थोडं मागे जाऊया 2017कडे.
तेव्हा काँग्रेस आणि भाजप दोघांचं बलाबल जवळजवळ सारखंच होतं. काँग्रेसकडे 14 सदस्य, भाजपकडेही 14, राष्ट्रवादी 11, शिवसेना 10, जनसुराज्य पार्टी 6, तर काही स्थानिक आघाड्यांचं देखील अस्तित्व होतं. पण आता भाजपसोबत शिंदे गट आणि अजित पवार गट, तर काँग्रेससोबत ठाकरे गट आणि शरद पवार गट, म्हणजे समीकरणं पूर्णपणे बदलली. आणि ह्यावेळी सगळ्या पक्षांचा कस लागणार हे निश्चित आहे. सत्ता की प्रतिष्ठा? ही निवडणूक फक्त सत्ता मिळवण्याची नाही, तर प्रतिष्ठेची लढाई आहे. प्रत्येक गट, प्रत्येक नेत्यासाठी ही निवडणूक आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची परीक्षा आहे. जिल्हा परिषदेतील सत्ता म्हणजे फक्त प्रशासन नाही, तर या मातीतलं सहकार, शिक्षण आणि स्थानिक विकासांवर नियंत्रण. म्हणूनच सगळेच पक्ष यावेळी कसून तयारी करतायत. आता निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगानं तयारी पूर्ण केली. आधी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नंतर महापालिका व नगर परिषदांच्या निवडणुका होतील अशी शक्यता आहे. म्हणजेच कोल्हापुरात दिवाळीनंतर थेट राजकीय फटाक्यांची आतिषबाजी. प्रश्न एकच आहे, यावेळी कोणाचं वर्चस्व येणार? Mahayuti की महाविकास आघाडीचं, की मग स्थानिक आघाड्या आपली ताकद दाखवणार? ही तर खास कोल्हापुरी ट्विस्ट आहे. पक्षा इतकंच कोल्हापुरात गटांचं अस्तित्व ठोस आहे. प्रसंगी पक्षाला बाजूला ठेवून एकमेकांचा पैरा फेडायची परंपराही आहे. हा घटक निवडणुकीत किती प्रभावी ठरणार यालाही महत्व असेल. म्हणजेच कोल्हापुरात राजकीय पक्षांची, त्याच्या आघाड्यांची प्रतिष्ठा पणाला लागलीच आहे, सोबत गटांच्या अस्तित्वाचाही कस लागणार आहे. सत्तेचं राजकारण कायम गतिमान असतं. पक्ष बदलतात, आघाड्या तुटतात, पण सत्ता मिळवणं हेच सगळ्यांचं ध्येय असतं. जिल्हा परिषदेच्या या रणात कोण विजयी ठरेल हे सांगणं कठीण आहे, पण एक मात्र ठाम आहे, ही लढाई निवडणुकीची नाही, तर विश्वास, रणनीती आणि नेतृत्वाची परीक्षा आहे. सकलम मीडियाच्या या विशेष पॉडकास्टमध्ये पुढच्या भागात पुन्हा भेटूया नव्या घडामोडी आणि नव्या राजकीय समीकरणांसह. धन्यवाद.